नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
गुंज येथील 7 महिला मजुरांना जलसमाधी. हळद काढण्यासाठी मजुरांना घेऊन जाणारे ट्रॅक्टर विहिरीत कोसळले. नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारात घडली दुर्दैवी घटना. वसमत तालुक्यातील गुंज येथील 9 महिला मजूर आणि एक पुरुष मजूर घेऊन हळद काढण्यासाठी निघालेले ट्रॅक्टर जवळच लागून असलेल्या नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारातील विहिरीत पडले. या घटनेत 7 महिला मजुरांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय, तर 2 महिला आणि एक पुरुष बचावले आहेत. ही घटना शुक्रवारी सकाळी 7च्या सुमारास घडली. याबाबत माहिती अशी की वसमत तालुक्यातील गुंज येथील 9 महिला मजूर व एक पुरुष मजूर शुक्रवारी सकाळी ट्रॅक्टरमध्ये बसून जवळच लागून असलेल्या परंतु नांदेड जिल्ह्यात येत असलेल्या आलेगाव शिवारात हळद काढण्यासाठी निघाले होते. संबंधित शेतकऱ्याच्या शेतात ट्रॅक्टर आले असता चालकास विहिरीचा अंदाज आला नाही. अचानक चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर मजूर बसलेल्या ट्रॉलीसह विहिरीत कोसळले. यात चालक व 2 महिला मजूर आणि एक पुरुष मजूर कसेबसे बाहेर पडले. मात्र 7 महिला मजुरांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. घटनेची माहिती कळताच आजूबाजूचे शेतकरी मदतीला धावले, परंतु विहीर पूर्ण पाण्याने भरलेली असल्याने विद्युत पंपाद्वारे पाणी उपसा करण्याचं काम सुरू होतं. घटनास्थळी महसुली अधिकारी, वसमत ग्रामीण पोलीस, लिंबगाव पोलीस मदत कार्यास हजर होते. या घटनेत ताराबाई सटवा जाधव, ध्रुपदा सटवा जाधव, सरस्वती लखन बुरुड, सिमरन कांबळे, चौतराबाई पारधे, ज्योती सरोदे व सपना तुकाराम राऊत यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.